गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
उंदीर मामा की जय.
जय. Hello everyone, welcome back to my YouTube channel. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि माझे व्लॉग पाहून तर तुम्हाला आणखीनच मजा येत असेल. तर आज आहे एकदम व्हेरी स्पेशल व्लॉग, कारण आज आहे सव्वीस ऑगस्ट आणि आज असतो आमच्या छकुलीचा म्हणजेच स्नेहलचा बड्डे. सो आम्ही एव्हरी इयर तिच्या बड्डेला, इवन आम्ही प्रत्येकाच्याच बड्डेला काहीतरी स्पेशल प्लॅन करतो. सो आजही आम्ही देवदर्शनासाठी जाणार आहोत. सो आम्ही कुठे जातोय ते पाहत राहा. आजूबाजूला पाहिलात तर सुंदर असं वातावरण होतं, कारण आज सकाळपासून पाऊस होता. आम्ही सकाळी आठ वाजता घरातून निघालो डहाणूच्या दिशेने, कारण आज स्वप्नीलने ठरवलं की देवीच्या दर्शनाला जायचं. तर डहाणूला महालक्ष्मी माता आहे, तिचं मंदिर आहे. सो म्हटलं आजच्या चांगल्या दिवशी, स्नेहलच्या बड्डेच्या दिवशी आपण तिला महालक्ष्मी मातेच्या दर्शनाला घेऊन जावं. पण सकाळपासून पाऊस असल्यामुळे वातावरण इतकं सुंदर होतं की आम्हाला प्रवासामध्ये खूप म्हणजे खूपच मजा आली.
हे आला क्रीक बोलतो, क्रीक खाडी,
सो तुम्ही देखील बघू शकता आजूबाजूचं वातावरण खूप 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 सुंदर होतं.
भाईंदरची खाडी.
आम्ही तिथे पोचेपर्यंत तुम्ही पहा की आम्ही रात्री कसं सेलिब्रेशन केलं.
Happy
Riya,
Happy birthday to you.
Thank you.
Happy birthday to you.
गोंधळ.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you. May God bless you.
हे ठेव ना.
May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Thank you.
Happy birthday. Direct तोंडावर उडत.
ते दुसरं पण इकडे घेतलं असतं, पण ते झोपलं ताटून.
थांब, तोंड बाजूला घे, फुटायचं बिटायचं.
पाटी हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aatu, happy birthday to you. पुढचं बोल ना. May God bless you.
May God, फूक मार.
धर.
अरे ते कॅडबरी आहे त्या साईडने.
हा.
छान आहे केक.
ती खोल ना, रिबीन खोल ना त्याची.
नाही नाही, ते डबल मारले. तर काढ, तसेच कापून काढ. आम्ही का कैची आणतो.
रिया, काय बनवलंस आत्तूसाठी?
ठीक आहे मम्मी.
काय बनवलं आत्तूसाठी?
ग्रीटिंग.
चल दे आत्तूला.
आतू माकड.
अगं बाई, हे कोण आहे?
हे तू.
आणि हे Thank you.
मी.
So सकाळी सहा वाजता उठल्यामुळे कोणाचीच झोप पूर्ण झाली नव्हती. सो आम्ही सगळे प्रवासात असे झोपा काढत काढत जात होतो. बिचारा स्वप्नील मात्र गाडी चालवत असल्यामुळे त्याची झोप झाली नाही झाली काहीच फरक नव्हता, पण आम्ही मात्र बॅक सीटवरती बसून मस्त तिघी झोपा काढत जात होतो. अडीच तीन तासाच्या प्रवासानंतर फायनली आम्ही पोचलो डहाणू येथील महालक्ष्मी मातेच्या मंदिरात. पाऊस असल्यामुळे फारशी अशी गर्दी नव्हती, त्यामुळे आमचं दर्शन देखील खूप छान झालं. सो मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे की आम्ही मंदिरात दर्शन कसं घेतलं आणि दुसरी गोष्ट या मंदिराचं काय महत्त्व आहे ते हे या तुम्हाला व्लॉगमध्ये कळेल. महाराष्ट्र राज्यातील पालघर जिल्ह्याच्या डहाणू तालुक्यात विवळवेढे या गावी श्री महालक्ष्मी मातेचे मंदिर आहे. पितृ अमावस्येच्या दिवशी या ठिकाणी आदिवासी लोकांची यात्रा भरते. स्थानिक भाषेत यास बारसी असे म्हणतात. या दिवशी शेतात पिकलेले धान्य जसे भात, बाजरी, भाजीपाला, फळे व इतर काही मातेला अर्पण करण्याची आणि मातेला पूजन करण्याची इथे प्रथा आहे. यामुळे घरामध्ये सुखशांती येते, उत्पन्नामध्ये देखील भरभराट होते अशी मान्यता आहे. श्री महालक्ष्मी मातेच्या मंदिराविषयी मंदिराचे पुजारी यांचे असे म्हणणे आहे की प्राचीन काळात एकेकाळी श्री महालक्ष्मी माता कोल्हापूरकडून सुरतकडे भ्रमण करण्यासाठी निघाली. त्यावेळेस पांडव हे वनवासामध्ये होते. भ्रमण करता करता श्री महालक्ष्मी माता डहाणूजवळील सोनाळे गावाजवळ पोहोचली तेव्हा रात्र झाली होती. त्यावेळेस मातेची भीमासोबत भेट झाली. शृंगाराने सजलेल्या मातेचे मोहक रूप पाहून भीम त्यांच्यावर मोहित झाले आणि त्यांनी श्री महालक्ष्मी मातेसमोर विवाहाचा प्रस्ताव ठेवला. परंतु मातेस त्यांचा हा प्रस्ताव अनुचित वाटला आणि त्यांनी भीमासमोर एक अट ठेवली की वाघाडी गावाजवळूनच वाहणाऱ्या सूर्या नदीवर एका रात्रीत बांध बांधून नदीचे पाणी मुसळ्या डोंगराच्या पायथ्याजवळ वळविले तर मी आपल्याशी विवाह करीन. अट मान्य करून भीमाने वाघाडी गावाजवळ सूर्या नदीवरती बांध बांधण्यास सुरुवात केली. पहाटेपर्यंत बांध बांधून पूर्ण होत आला तेव्हा मातेच्या लक्षात आले की काहीतरी अनर्थ होणार आहे आणि त्यांनी कोंबड्याचे रूप धारण करून कुकडूकू अशी बांग दिली. भीमास वाटले की पहाट झाली आणि आपली हार मानून निराश होऊन तो तेथून निघून गेले. सदरचा बांध हा भीमा बांध म्हणून ओळखला जातो आणि आजही अर्धवट स्थितीत असलेला हा बांध आजही तिथे अस्तित्वात आहे. तेथूनच जवळ असलेल्या रानशेत गावाजवळ पर्वतावरील एक गुहेत जाऊन विश्राम करण्याकरता माता तिथे गेली. काळ असाच जात राहिला. आजूबाजूचे आदिवासी मातेच्या दर्शनासाठी गुहेकडे येऊ लागले. यातच मातेच्या दर्शनासाठी नित्य नियमाने येणारी एक महिला गरोदर राहिली. गरोदरपणात दर्शनासाठी गडावर जात असताना भोवळ येऊन तिथून बेशुद्ध पडली. मातेला तिच्यावर दया आली आणि मातेने त्या महिलास दृष्टांत दिला की यापुढे दर्शनासाठी गडावर येण्याची आवश्यकता नाही. मी स्वतः डोंगराच्या पायथ्याशी तुला दर्शन देण्यासाठी येत जाईन. तेव्हापासून विवळवेढे या गावी मातेने दिलेल्या दृष्टांताप्रमाणे भाविक महिलेस दर्शन दिले.
Finally अशा प्रकारे आम्ही दर्शन घेऊन निघालो मंदिरातून.
तेव्हापासून तेथे एक मंदिर बांधण्यात आले.
इथे पाऊस
फायनली देवीचे दर्शन घेऊन आम्ही मंदिरातून निघालो घराच्या दिशेने. सो वाटेत येता येता पुन्हा मम्मी आणि रियाने मस्तपैकी झोप काढली. पण व्लॉग अजून संपलेला नाही आहे. अजून पुढचा दिवस आम्ही कसा सेलिब्रेट करणार आहोत आणि काय काय केलं हे तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत पाहाल तेव्हा तुम्हाला कळेल. घरी येऊन थोडा वेळ आराम केल्यानंतर आम्ही सुरुवात केली छकुलीच्या बड्डेची. तिचे दोन खास मित्रमैत्रिणी देखील तिच्या बड्डेसाठी आले होते. जे तुम्ही गेल्या वर्षीचा व्लॉग पाहिला असेल तर त्यामध्येही ते दोघे तिच्या बड्डे सेलिब्रेशनसाठी आले होते. सो आम्ही बड्डेचा केक कापला, तिचं औक्षण केलं आणि मग त्यानंतर आम्ही गेलो फॅमिली डिनरला. सो तुम्ही शेवटपर्यंत व्लॉग कंटिन्यू करा. आम्ही कुठे गेलो, काय काय गमती जमती केल्या, तिला मी काय गिफ्ट दिलं हेही तुम्हाला पाहायला मिळेल.
औक्षण करून केक कटिंग झाल्यानंतर आम्ही जवळच्याच एका रेस्टॉरंटमध्ये गेलो डिनरसाठी, कारण बर्थडे गर्लकडून पार्टी तो बनती है ना. सो त्यानंतर आम्ही गेलो एका रेस्टॉरंटमध्ये. तिथे आम्ही तिला काय गिफ्ट दिलं हे पाहण्यासाठी व्लॉग कंटिन्यू पहा.
हे
हम्म.
हो.
हेच ना? विचार त्याला, याला विचार.
हॅलो.
हे घे फ्रूट पंच.
ओय, दे ना ते बड्डे गिफ्टला, बड्डे गर्लला बड्डे गिफ्ट दे.
मला असं
ओ
बघितलं.
आणि हे बड्डे गिफ्ट बड्डे गिफ्ट आहे ग आमच्याकडून.
खोल खोल.
खोलू का आता?
हा, खोला खोला.
कॉल कर अनबॉक्स.
It's unboxing time.
मेरा बर्थडे आज. ई आहे ना. बर्थडे बॉम्ब कधी द्यायचं?
Straightener.
बर्थडे बॉम्ब कधी द्यायचा?
हो.
पॅकिंग, हॅशटॅग पॅकिंग.
अरे वा. हो, नाईस.
रक्षाबंधनला पैसे सेव्ह करत होती, पैसे वाचले आता रक्षाबंधनचे.
तो तो रील बघितला, is it real? हा के
<laughs>
रत्नागिरीला पाठवायला काय काय आलं?
लावला पण मी त्यांना.
केला मी याला आधीच बोलली फोन लाव.
रिया.
बरोबर आहे, त्यांना पण कळलं पाहिजे ना टाइम किती होणार.
बाबा.
ऍक्च्युली उद्याची तयारी चालू आहे आणि हा उद्याची नाही.
कसली दहीहंडी? अरे मंगळागौर.
दहीहंडी कोण जाते दहीहंडीला?
हा, बाय बाय. <laughs>
चला वहिनी, बाय.
बाय. फायनली आमचा असा दिवस संपला आणि बड्डे गर्लचाही बड्डे सेलिब्रेट झाला. सो बड्डे गर्ल, कसा होता तुझा आजचा दिवस?
मस्त, थकलो आता एकदम. फुल पॅक दिवस. आजी पण एकदम काय, आजी पण
आजीची बॅटरी डाऊन आहे. आजीची पण बॅटरी, सगळ्यांचीच बॅटरी डाऊन आहे ॲक्च्युली.
सगळ्यांचीच डाऊन आहे.
पण दिवस खूप छान होता. सो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला. Till then, bye.
Bye.